नमस्कार, मी ओमप्रिया कौस्तुभ पंडित स्वागत करते आपल्या KP Products कंपनीमध्ये. आपली कंपनी जवळपास तीस ते चाळीस प्रकारचे FoodProcessing machineries manufacturing करते. चला तर सुरू करूयात आजचा व्हिडिओ.
आज आपल्या कंपनीमध्ये एक InternationalClient चं आगमन झालेलं आहे, तर आपण स्वागत करूयात त्यांचं KP Products कंपनीमध्ये. सरांना एक आठ दिवसापूर्वी कॉल आलेला. तो कॉल होता इंटरनॅशनल कॉल. तो दुबईहून कॉल आला होता. हेच ते दुबईचे क्लायंट, यांना PapadMachine घ्यायची आहे. सरांचं आणि त्यांचं फोनवरती बराच वेळ डिस्कशन सुरू होतं. त्यावेळी सरांना कळलं की हे दुबईचे असले तरी प्रॉपर हे Ratnagiri Khed चे आहे आणि आपले फाउंडर के पी सर हे पण Ratnagiri मध्ये जवळपास नऊ ते दहा वर्ष स्टे केलेले आहे. त्यांचं लहानपण हे Ratnagiri Khed मध्येच गेलं आहे. मग काय, दुबईचे क्लायंट आणि सरांचं बराच वेळ डिस्कशन झालं. त्यामध्ये ते दोघंही म्युच्युअल फ्रेंड निघाले. त्यांच्यासोबत चर्चा करताना हे लक्षात आलं की ही मशीन ते त्यांच्या वडिलांसाठी घेत आहेत, जे की त्यांचे वडील Khed मध्ये राहतात आणि आज त्यांचे वडील आणि त्यांच्या वडिलांचे मित्र आज आपल्या कंपनीमध्ये मशीन बघण्यासाठी आले आहेत. बघूयात मग त्यांना आपली मशीन आवडते का. चला मग बघून घेऊयात त्यांचा डेमो. आता ते क्लायंट मशीनची संपूर्ण माहिती घेतील, त्यानंतर त्यांचा डेमो होईल. सर त्यांना मशीनची माहिती देत आहेत, जसं की आपल्या मशीनमध्ये टेफ्लॉन रोलर यूज केला आहे. त्याचबरोबर आपली मशीन ही बेल्ट मॉडेल आहे, आपण चेन सिस्टीम कुठेच यूज नाही केलेली. त्याचबरोबर आपला रिसिव्हर बेल्ट, आपला इम्पोर्टेड बेल्ट, ज्यावरून आपण तांदळाचे, उडदाचे, नागलीचे पापडही सहजपणे उचलू शकतो. त्याचबरोबर आपली पॉलिकार्बोनेट शीट, अशी पूर्णपणे त्यांना मशीनची माहिती दिली आणि त्यानंतर त्यांनी डेमोही घेतला की पापड कसे बनवले जातात, पीठ कसं मळलं जातं, त्याची शीट आल्यानंतर ती कशी लावली जाते. हा झाला त्यांचा डेमो. डेमो झाल्यानंतर त्यांचं आणि सरांचं मशीन संदर्भात, मशीन कशी रन केली जाते, मशीनची कॉस्टिंग कितीपर्यंत जाईल, परत मशीनवरती पापड कसा बनवला जातो, आम्ही कोणत्या कोणत्या प्रकारचे पापड बनवू शकतो, या सगळ्या गोष्टीबद्दल चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतर त्यांनी चौदा इंचाची मशीन बुक केली आणि बुकिंग अमाऊंटही पे केला. एक आठ ते पंधरा दिवसात त्यांची मशीन डिस्पॅच होईल. मशीन डिस्पॅचच्या वेळेस मे बी जे दुबईचे क्लायंट आहेत, ज्यांच्याशी सरांचं बोलणं झालं होतं, तेही आपल्या नाशिकमध्ये व्हिजिट करतील, आपल्या KP Products कंपनीमध्ये येतील. तर ते सरांचे मित्र आपल्या कंपनीमध्ये आल्यानंतर नक्कीच आपण त्यांच्याशी चर्चा करू मशीन संदर्भात, आपल्या कंपनी संदर्भात, आणि भेटू मग एक पंधरा दिवसांनी खास ह्याच दुबईच्या क्लायंट सोबत. चला मग भेटूयात उद्या एका नवीन क्लायंट सोबत. KP Products, आपला बिझनेस आपली प्रगती.